अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला आपल्या देवघरामध्ये आपण जे नारळ ठेवतो त्या नारळाला कधी कधी कोंब फुटतं, त्या नारळाला कधी कधी तडा जातो, त्या नारळातून कधी कधी पाणी येतं. मग अशा वेळेस आपण काय करायला पाहिजे? ही गोष्ट पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे, त्याचा काय होतं? मला खूप जणांचे मेसेज आले, कॉल आले. मग अशा वेळेस आपण काय करायला पाहिजे, ते बदलायला पाहिजे, काय करायला पाहिजे, विसर्जन करायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी मी आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपण देवघरामध्ये लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपण कळश मांडत असतो. कळश मांडताना खूप जण काय करतात, कलशाला रोज पाणी टाकत नाही, रोज गंधाक्षदा फुल लावत नाही, ना दिवा लावत नाही, धूप लावत नाही, काय नुसता कळश मांडला म्हणजे मांडला. आपण देवीचं प्रतीक म्हणून कलश जेव्हा मांडतो तो कलश आहे तो देवघरामध्ये नाही मांडायचा. खूप जण काय करतात, देवघरामध्येच मांडतात, तांब्या भरून पण देवघरामध्येच ठेवतात आणि दिवा असेल, धूप असेल, काही असेल ते पण देवघरामध्येच ठेवतात. देवघरामध्ये फक्त देवीचे टाक, खंडोबाचे टाक, गणपती बाप्पा असेल, बाकी जे देव असेल, शंका असेल, घंटी असेल, परत बाकी जे छो कमी देव ठेवायचे, देवघरामध्ये वजा करायचं नाही. आपण जेव्हा लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपण आपण ठेवत असतो, नारळ असेल, कलश मांडत असतो आपण, साधं सोपं कलश मांडताना खाली गहू मा ठेवायचे, त्याच्यावरती कलश ठेवायचा, त्याला स्वस्तिक काढायचं, आतमध्ये पाणी ठेवायचं, त्याच्यावरती विड्याचे पानं ठेवायचे आणि नारळ ठेवायचे. आपण असं करत असतो. आपण पानं आहे ते पानं दर मंगळवारी काही काही जण चेंज करतात, दर मंगळवारी असेल, दर पौर्णिमेला असेल, तांदूळ असेल ते दर पौर्णिमेला चेंज करत असतात. खाण्यामध्ये घ्यायचे तांदूळ, कुठे टाकायचे नाही. पाणी पण दर मंगळवारी चेंज करतात, काही काही जण दर शुक्रवारी चेंज करतात. नारळ, आता नारळाला जर तडा गेला, महिला भगिनी जे आहे ना सेविकरिता, ह्या खूप भावनिक असतात, खूप भावनिक असतात. खूप जण काय म्हणतात, मग नारळ तडा गेला दादा, आमच्या घरात काही विघ्न येईल का, आम्हाला काही कष्ट होईल का, काही ताण येईल का? खूप जण म्हणतात मग आमच्या दिव्यामध्ये महाराज दिसताय. ह्या सगळ्या अंधश्रद्धापासून थोडं दूर जा. खूप जण मला मेसेज करता, फोन करता की दादा आमच्या दिव्यामध्ये स्वामी दिसताय, आमच्या दिव्यामध्ये दिवा मोठा झाला. असं काही नाही ते, त्याच्यापासून थोडं लांब जा तुम्ही. तर तुम्ही म्हणणार आमच्या नारळाला तडा गेला, मग काय करायचं?
तुमच्या नारळाला जरी तडा गेला तर मनामध्ये कोणतीही भीती बाळगायची नाही. काय होतं, आपण ॲझ्युम जास्त करतो, आपण तसा विचार करतो की नारळ तडा गेला मग घरात काही होईल का, मग घरामध्ये हे होईल का, ते होईल का, ते होईल का, काहीच नाही. तुमच्या नारळ जर तडा गेला, तडा गेल्यानंतर ते नारळ सरळ बदलायचं आणि विसर्जन करायचं, सरळ सरळ. तुम्ही म्हणणार आमच्या नारळातून काही जणांच्या नारळामधून पाणी येतं, पाणी येत असेल ते नारळ बदला. खूप जण म्हणतात आमच्या नारळाला कोंब आले, कोंब फुटले. ते लक्ष्मीचं प्रतीक आहे, प्रतीक. लक्ष्मी मानतो ना आपण, लक्ष्मीचं प्रतीक आहे. ते नारळ जर कोंब फुटत असेल तर आपल्या शेतीमध्ये, आपल्या घराच्या आजूबाजू आपण ते नारळाचं झाड आहे ते लावावं. मी पण लावलं होतं, एका सेवेकरी ताईनेच मला दिलं होतं. त्यांच्या घरी, त्यांच्या घरामध्ये काय होतं, नारळाला कोंब फुटतं आणि पाणी जास्त टाकत असेल कोंब आपोआप फुटतं आणि नारळ कोंब त्यांच्या सहा महिन्याला फुटतं नारळाला. ते नारळ आम्ही घेतलं, लावलं, चांगल्या गोष्टी इथे. पण आता नारळाला जर तडा जात असेल ना, तडा जाणं आपल्याला तडा जाणं आणि आपल्या वैयक्तिक आयुष्याचा काहीही संबंध नाही. म्हणून मनातून नको ते विचार काढून टाका. खूप जण मला फोन केले, मेसेज केले की दादा तडा गेला नारळ, काय करायचं? खूप घाबरल्या, खूप सेवेकरी ताई रडल्या, मग आमच्या घरामध्ये काय होईल का, हे होईल का, ते होईल का, असं विचारता. जे विचारता ते मी तुम्हाला सांगतोय. काही काही सेवेकरी ताई रडता, आमच्या नारळ तडा गेला, खूप चांगलं नारळ घेतलं होतं आम्ही, रोज पाणी टाकतो, रोज हे करतो, रोज सेवा करतो, रोज हे करतो. तुम्ही काहीही करत असणार ते शेवटी नारळ आहे, जे आहे ते ऍक्सेप्ट करायचं. तडा जाणं, तडा जात असेल ना तर त्याला पूर्ण तडा उस्तर ठेवत असेल. तुम्ही काय करता, थोडी चीर पडली की लगेच बदलून टाकता. पूर्ण तडा उस्तर राहू द्या, काही फरक नाही पडत त्याला. त्याला पूर्ण चीर पडली आणि ते नारळ फुटलं तरी पण काही प्रॉब्लेम नाही. ते नारळ घ्यायचं आणि सरळ विसर्जन करायचं. कुठं करायचं? वाहत्या पाण्यात करा, वाहत्या पाण्यात विसर्जन करून टाकायचं, विहिरीमध्ये विसर्जन करून टाकायचं, काही प्रॉब्लेम नाही. काय होतं, ते नारळ खूप दिवसापासून आपण ठेवलेलं असतं आणि खूप जण काय करतात, कलश मांडतात, पण त्या कलशाकडे कोणी लक्ष देत नाही हो. काय होतं, कलश मांडण्याचा हा जो प्रकार आहे ना, हा एका सेवेकरिताने मांडला, मग तिचं बघून दुसरा मांडते, तिचं बघून तिसरा मांडते, असं मांडत मांडत पूर्ण कॉलनी आणि गल्ली पूर्ण सगळीकडे झाले आता कलश मांडणं.
त्याच्या मागे काही भौतिक असं काही रिझन नाहीच आहे. रिझन काय आहे? फक्त लक्ष्मीचं प्रतीक म्हणून कलश मांडणं हे जे आहे ना, हे आपल्या देवघराच्या बाजूला पाहिजे, देवघराच्या उजव्या साईडला, देवघराच्या उजव्या साईडला पाहिजे. खाली तुम्ही गहू ठेवा, तांदूळ ठेवा, पाट ठेवा, त्याच्यावरती कलश घ्यायचा, कलशाला तुम्ही स्वस्तिक काढायचं, आतमध्ये कॉईन टाका, एक सुपारी टाका, कलशाची पूजा ठेवा, पूजा करायची, कलश देवता आहे नमः, त्यांना गंधाक्षदा फुलवायचं आणि त्याच्यावरती मग नारळ आहे. नारळ नारळ जेव्हा आपण कलशावर ठेवतो तसंच नारळ ठेवायचं का? नाही, ते नारळ पूर्ण पहिले बघून घ्यायचं, ते नारळ कुठे तडा जातोय का, नारळात पाणी पाहिजे. कोरडं नारळ कळशावर ठेवू नये. लक्षात काही त्यामागे तर कारण आहे. कोणतं नारळ आलं, कोणी आपल्याला आलेलं दिलेलं नारळ असेल, कोणी वटीत दिलेलं नारळ असेल, कोणी असंच नारळ दिलेलं असेल भेट म्हणून, असे नारळ नाही ठेवायचे. कळशावर जर नारळ आपल्याला ठेवायचा असेल तर विकत नारळ आणायचं आपण, विकत. नाही तर कोणत्या मंदिरातून तुम्हाला नारळ भेटलं, कोणत्या मंदिरातून तुम्ही नारळ घेताय किंवा ब्राह्मणांनी तुम्हाला नारळ दिलं, तेच नारळ कळशावर ठेवायचं नाही. विकत छान त्यात पाणी पाहिजे, पाण्याचा आवाज आला पाहिजे, असं नारळ आणावं. त्या नारळावर स्वस्तिक करायचं, गंध कुंकू असेल, हळद असेल ते मिक्स करायचं, छानपैकी स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक मध्ये मध्ये टिंब द्या, बाजू बाजून दोन रेषा वडा, स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक काढल्यानंतर ते नारळ हातामध्ये घ्यायचं. हातामध्ये घेऊन आपण त्या नारळावर, लक्ष्मीचं प्रतीक आहे ना, मग त्या नारळावर काय घ्यायचं आपण, आपण सगळ्यात पहिले त्या नारळावर घ्यायचं आपण नवार्ण मंत्र, नवार्ण मंत्र घ्यायचं. हे कधी करायचं, जेव्हा स्टार्टिंगला तुम्ही नारळ बदलत असाल तेव्हा आपण सेवा करायची. नवार्ण मंत्र घ्यायचा, त्या नारळ हातामध्ये घ्यायचा, नवार्ण मंत्र घ्या अकरा वेळा, कमलात्मक मंत्र घ्या अकरा वेळा, षोडशी मंत्र घ्या अकरा वेळा, व्यंकटेश स्तोत्र घ्या, श्री सूक्त घ्या. हे सगळी सेवा त्या नारळावर करायची. तुम्हाला आजपर्यंत कोणी सांगितलं नसेल नारळावर सेवा करायची म्हणून. सेवा करायची, ते नारळ ऍक्टिव्हेट तर झालं पाहिजे. त्या नारळावर सेवा करायची आणि सेवा केल्यानंतर ते जे नारळ आहे ते आपण कळशावर ठेवायचं, आतमध्ये पाणी भरून ठेवायचं आणि ते नारळ त्या कळशावर ठेवायचं. कळशावर एकदा नारळ ठेवल्यानंतर ते नारळ हलवायचं नाही, नाही हलवायचं. तुम्ही म्हणणार मंगळवार आला घ्या नारळ खाली, शुक्रवार आला नारळ खाली घ्या, हलवायचं नाही. पौर्णिमा आली नारळ खाली घ्या, हलवायचं नाही. एकदा कळशावर नारळ बसलं, त्याला जर तडे गेले, त्यातून पाणी येऊ लागलं, त्याला कोंब फुटले, तेव्हाच नारळ बदलायचं, अन्यथा कधीही नारळ बदलायचं नाही.
समजून घ्या, आपण जे काही गोष्टी करतोय त्याच्या शास्त्र आधार पाहिजे, असं काही करायचं नाही. मग तुम्ही म्हणणार दादा रोज पूजा कशी करायची मग कळशाची? रोज पूजा करताना पंचोपचार करायचे, लांबून करायचं, गंधाक्षता फुल व्हायचं लांबून, खाली गंधाक्षता फुल व्हायचं, एक फुल ठेवायचं नारळावर, दर्शन घ्यायचं, बस. खालचे गहू तांदूळ कधी बदलायचे? खालचे गहू आपण असेल तर शुक्रवारी बदला, नाही तर दर पौर्णिमेला. सरळ सोपं, कोणाला नारळ कळशावर ठेवायचं असेल दर पौर्णिमेला कळशावर नारळ आपण बदलायचं तर बदला किंवा नारळ तसंच ठेवा. दर पौर्णिमेला आपलं पाणी बदलायचं, लक्षात ठेवा. दर पौर्णिमेला कळशातलं पाणी बदला. दर पौर्णिमेला तांदूळ वा ठेवले असेल खाली, गहू ठेवले असेल ते दर पौर्णिमेला बदलायचे, नारळ बदलायचं नाही, लक्षात ठेवा. ते पाणी काय करायचं, पाणी आंघोळीच्या पाण्यामध्ये घ्या, घरामध्ये शिंपडा. ते गहू तांदूळ काय करायचे, चांगले असेल तर खाण्यामध्ये घ्या, नाही तर पक्ष्यांना द्या. आपलं जे कळश असेल त्याची रोजची पूजा झाली पाहिजे. रोज गंधाक्षता फुल व्हायचं, रोज तुम्ही श्रीसुक्त, पुरुषसुक्त, सिद्धकुंजिका स्तोत्र, कमलात्मक मंत्र, षोडशी मंत्र आपण घेतला पाहिजे. तर आपण ते लक्ष्मीचं प्रतीक म्हणून ठेवलेला त्याची किंमत आहे. त्याला रोज धूप दीप दाखवायचं. ओम कलश देवताय नमः, धूपम दर्शयामी, दीपम दर्शयामी. रोज धूप दीप दाखवायचं, रोज दर्शन घ्यायचं, कळशासमोर छान रांगोळी काढायची रोज. नाही तर काही काही ठिकाणी मी घरी जातो त्यांच्या, ते वास्तू बघायला मला बोलवता, त्यांचे कलश असतात, त्याचे आंब्याचे जे, जे पानं टाकतात कोणी, कोणी नागेलीचे पानं टाकतात काही काही ठिकाणी, ते पाणी काही काही पानं पण काही काही जण बदलत नाही. कलशाच्या मध्ये नागेलीचे पानं टाकतात काही काही जण, सात पानं अकरा पानं, ते पण तुम्ही खराब झाले तर शुक्रवार मंगळवार बदलू शकता. ते पानं पण चांगले असेल तर खाण्यामध्ये घ्या, नाही तर आपल्या झाडाच्या याच्यात टाकून द्या. खूप जणांकडे वास्तू बघायला जात होतं, त्यांचं ते पाणी पण नसतं त्याच्यामध्ये, नारळ कोरडं खाट असतं, ते तांदूळ खराब जास्त, तांदूळामध्ये उंदीर खेळतात आणि पाणी खराब, कलश खराब, त्याला पूजा नाही करत कोणी, काही नाही करत, तसंच असतं ते. मग मांडून फायदा काय? कशासाठी मांडतो आपण? देवीचा टाका आहे ना आपल्या घरामध्ये, काय करायचं कलश मांडायचं? कलश मांडायचं तुमच्याकडून रोज पूजा होत असेल तर कलश मांडा, नाही तर कलश मांडायला काहीही नाही, मांडून फायदाच नाही तसा. आणि कलश मांडताय तर चार दिवसाचे प्रॉब्लेम आपण चार दिवसाच्या प्रॉब्लेम मध्ये त्या देवाजवळ जायला नाही पाहिजे. खूप जण चार दिवसाचे प्रॉब्लेम कोणी पाळतच नाही आजकाल. जे पाळतात त्यांना नमस्कार माझा.
चार पाच दिवसाचे प्रॉब्लेम आहे, तुम्ही देवाजवळ तर जाऊ नका ना तोपर्यंत. देवाजवळची देवाची सेवा कोणतीच नाही करायची. खूप जण काय करतात, चार दिवसाचे प्रॉब्लेम, त्याच्या बायकोला प्रॉब्लेम असतात. एक सेवेकरी ते फोन, त्यांनी मला फोन केला होता दादानी, की दादा माझ्या सेवेकरी माझ्या बायकोला प्रॉब्लेम चार पाच दिवसाची, मी त्यांच्या हाताने जेवतो आणि काय करतो, सकाळी आंघोळ करतो आणि देवपूजा करतो. मी म्हटलं तसं चालत नाही. आपल्या बायको असेल, मुलगी असेल, कोणाला प्रॉब्लेम असेल ना, तर त्या पाच दिवसामध्ये कोणत्याही देवाची सेवा करायची नाही. आता आजकाल कोणी बाजूला बसतच नाही, सगळे घरामध्ये जेवण सगळं करता, सगळेजण फिरता. त्याच्यामुळे काय करायचं, ह्या पाच दिवसामध्ये कोणतीही सेवा करायची नाही. या गोष्टी तुम्हाला कोणीही सांगणार नाही. पाच दिवसात कोणती सेवा नाही करायची, ना मंदिरात जा ना जप करा, तर काहीच नाही. ते पाच दिवस झाल्यानंतर मग तुम्ही सेवा करू शकता. म्हणून सगळ्यांनी लक्षात घ्यावं, आपण जी काही सेवा करतोय ती मनापासून सेवा करावी, जास्त ताण घ्यायचा नाही. कलशाला जर तडे गेले, जाऊ द्या तडे, माफी मागा. ते नारळ असेल ते विसर्जन करून टाका. कळशातून नारळातून पाणी येतंय, पाणी येतंय जे वाटतंय शुक्रवार मंगळवारी नारळ बदलून टाका, नाहीतर पौर्णिमेला बदला. आणि आपल्या नारळाकडे लक्ष असू द्या. आपले तांदूळ असेल, पाणी असेल, याच्याकडे लक्ष पाहिजे. नुसतं देवपूजा करायची म्हणून करायची असं नका करू. म्हणून अशा पद्धतीने प्रत्येकाने लक्षात घ्या, ह्या व्हिडिओमधून काहीतरी बोध घ्या, अंधश्रद्धापासून दूर जा. तडा गेला गेला बदलून टाका, विषय संपवा. सतरा जणांना विचारायचं नाही, याला विचारा, त्याला विचारा, त्याला विचारा, त्याला विचारा. सतरा जणांना विचारलं, सतरा जण वेगळे जण सांगता. म्हणून विचारायचं नाही, आपापली बुद्धी चालवा आणि आपापल्या पद्धतीने आपण बदल करायचा. दर पौर्णिमेला नारळ बदलायचा असेल तर बदला, नाही तर खराब झाल्यानंतर बदला. आपले गहू तांदूळ असेल तर पौर्णिमेला बदला, पाणी असेल ते पण पौर्णिमेला बदला, किंवा दर शुक्रवारी किंवा मंगळवारी बदलायचं असेल तर बदला. आपण नागोलीचे पानं ठेवले असेल ते पण मंगळवारी किंवा शुक्रवारी बदला. म्हणजे पूजा टवटवीत दिसेल आणि जे कलश मांडलेला आहे ते टवटवीत छान दिसल्यानंतर आपलं मन पण प्रसन्न राहील. या पद्धतीने करावं. रोज कलशाची पूजा करावी, या पद्धतीने प्रत्येकाने करावं. अजून पण काही कोणाच्या मनात शंका असेल तर मला कमेंट करून सांगा, त्याच्याबद्दल व्हिडिओ बनवायला मी तयार आहे. सगळं शास्त्रयुक्त पद्धतीने परफेक्ट आपण माहिती सांगण्याचा प्रयत्न करूया. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.